तर नमस्कार मित्रांनो, वाजले तर संध्याकाळचे 12.49, म्हणजे 1 वाजत आले. तर हे बघा, आम्ही का जागा आहे, हे आमचे महाराज जागे आहेत बघा हे. बघा, हे आमचे महाराज अजून जागेच आहेत, त्यामुळे आम्हाला पण जागा राहावं लागतं आहे. आमचे महाराज झोपले नाही बघा, कशी वळवळ करायला लागले तर बघा. बघा, दिसत आहेत का तुम्हाला? बघा, हे आमचे महाराज आहेत. हां, हाय कर बाबा, हाय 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 कर, हाय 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 हाय. यांनी अजून झोपले नाहीत म्हणून आम्ही पण अजून सुद्धा जागे आहोत. यांना संध्याकाळच्या 1-1:30च्या पुढे, ह्यांना 2च्या पुढे हे महाराज झोपतात. हो आहे का ना? हो, कसे बघतात बघा, वर कसे बघायला लागले बघा. हे असे ह्यांना कोण बोलणार पण ह्यांच्याबरोबर फक्त दिसलं पाहिजे माणसं, त्यासाठी ह्यांनी जाग येतं. आता आम्ही सकाळी कधी उठणार, काय करणार सांगा आता. ह्यांनी संध्याकाळचं झोपणार तर 2 वाजता झोपणार तर ह्यांनी सकाळी 7, 7:30ला उठणार आहे का नाही? तर बघा मित्रांनो, जे महाराज आहेत वेदांत महाराज. हां, थांब थांब, अरे थांब बाळा. नवीन झोप. थांब थांब थांब. थांब थांब. हम्म, हम्म. हम्म, हम्म.